आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री संतोष भाऊ धीरूभाई भायानी यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल भायानी परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी भायानी परिवार, संपूर्ण परिवार या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेला आहे. त्याबद्दल भायानी परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा दिली गेली त्यांच्याकडून. आणि यवतमाळमधलं सर्वात फेमस हेअर सलून यवतमाळमध्ये आणि खूप जुनं हेअर सलून आमचे मित्र आदरणीय अम, धीरूभाई अमानी, धीरूभाई भायानी, पंकजभाई भायानी यांचा यांच्याकडून अ, या ठिकाणी आज निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यात येतो आहे. खुशबू हेअर सलून पोस्टर ग्राउंड यवतमाळ येथे आहे आणि खुशबू हेअर सलून यवतमाळमधलं सर्वात जुनं सलून आहे, ज्या ठिकाणी अ, धीरूभाई व पंकजभाऊ या ठिकाणी त्या सलूनमध्ये खूप मेहनत घेऊन त्यांनी अ, मोठं सलून थाटलेलं आहे आणि त्या ठिकाणी मेहनत करून त्या बेघर त्या सलूनमध्ये खूप मेहनत करून त्यांनी आपलं नाव यवतमाळमध्ये एक विशेष अ, नाव निर्माण केलेलं आहे. खुशबू हेअर पार्लर यवतमाळ, जेंट्स आणि लेडीज दोन्ही आहे. आणि आज संतोष भाऊ, पंकज भाऊ, धीरूभाई भायानी यांच्याकडून निराधारांना मायेचा घास या ठिकाणी व्हावा, आमच्याकडून भोजनसेवा होणं होण्या करा देण्यात यावी आणि आज न चुकता या ठिकाणी उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी भायानी परिवार यांच्याकडून देण्यात येत आहे. संपूर्ण भायानी परिवार, आईसुद्धा त्यांच्या वाढण करण्यासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी संपूर्ण भायानी परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. निराधारांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी भायानी परिवार यांच्याकडून दिली गेली. यवतमाळमधलं खुशबू हेअर सलून नामांकित हेअर सलून आहे आणि अ, भायानी परिवार, संपूर्ण परिवार अ, जवळपास मदतीचा हात बरेच ठिकाणी देण्याचा प्रयत्नसुद्धा त्यांचा असतो. आणि खुशबू हेअर सलूनमधून अ, आम्ही अ, बऱ्याच सलून अ, चालकांना, ज्या सलून चालकांची परिस्थिती नसते अशा सलून चालकांनासुद्धा कोरोना काळामध्ये या परिवारांनी मदतसुद्धा केलेली आहे. भरपूर गरजूंना आपल्याकडून दोन हात मदत, एक हात मदतीचा व्हावा म्हणून अ, भायानी परिवार आधीच अ, या सेवे का सेवा कार्यामध्ये पुढे असतात आणि कोणतीही व सलून नाभिक संघटनेची किंवा सलून चालकांची कोणतीही अडचण असो, त्या अडचणीवर मात करण्यासाठी खुशबू हेअर सलूनचे भायानी परिवार मदतीचा हात देत असतात. कोणी दहा हजार रुपयाची मदत असो, वीस हजाराची मदत असो, पन्नास हजाराची मदत असो, एखादा सलून चालक जर समजाचा कमजोर झाला किंवा त्याला अडचण जात आहे तर अशा सलून चालकांसाठी सुद्धा मदतीचा हात देताना आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेला आहे. भायानी परिवारांनी स्वतः पन्नास पन्नास हजार रुपये वर्गणी देऊन मदत केलेली आहे. आणि आज आपल्या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे या ठिकाणी बेघर निराश्रित असलेल्या निराधार बेघर बांधवांना सुद्धा सुद्धा या ठिकाणी आज उत्कृष्ट भोजन या ठिकाणी दिलं जात आहे. भायानी परिवार आदरणीय पंकज भाऊ, आदरणीय संतोष भाऊ व संपूर्ण भायानी परिवार, खुशबू हेअर सलूनचे संपूर्ण चालक सर्वांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी भायानी परिवार यांच्याकडून निराधारांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे आणि या ठिकाणी संपूर्ण परिवार येऊन वाढण करत आहे. बेघरांना मायेचा घास देताना भायानी परिवार आदरणीय आमचे मित्र पंकज भाऊ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपला अमूल्य वेळ या ठिकाणी सोमवार दिवस आहे आणि आज या ठिकाणी निराधारांना मायेचा घास देताना भायानी परिवार पंकज भाऊ, संतोष भाऊ आणि संपूर्ण परिवार या ठिकाणी बेघर बांधवांना बेघर प्रभूजन ठिकाणी वाढण करतो आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी भायानी परिवार यांच्याकडून दिली जात आहे. त्याबद्दल भायानी परिवार यांची Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. लहानशी चिमुकली सुद्धा या ठिकाणी वाढण करते. या ठिकाणी यवतमाळ शहरामधलं नामांकित हेअर सलून, हेअर पार्लर, ज्यांचं पोस्टर ग्राउंडजवळ हेअर पार्लर आहे, खुशबू हेअर पार्लर, आदरणीय संतोषभाऊ भयानी आणि पंकजभाऊ भयानी या कुटुंबाने उभं या मित्रा दोघा भावांनी तयार केलेलं हे खुशबू हेअर सलून यवतमाळमध्ये फेमस आणि नामांकित आहे. आणि त्या हेअर सलूनमधून आज आजचा दिवस सुट्टीचा दिवस आणि या बेघर बांधवांसाठी आपला वेळ अमूल्य वेळ द्यावा यासाठी पंकजभाऊ आमचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत आणि मदतीचा हात देत आहेत. या बेघर बांधवांना उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. छोटीशी चिमुकलीसुद्धा त्यांची मुलगी या ठिकाणी येऊन वाढण करत आहे आणि बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल भायानी परिवारांचे मनापासून आभार. ए नताजी जेवण हुआ? ये क्या हुआ? आ
खाने का मन नहीं लग रहा, नहीं मन कर रहा है,
क्यों नहीं लगता है मन? हाँ वो तो उसको है ना. हाँ
नहीं नींद आ रहा नहीं।
आचार भी दो, आचार दो, आचार. हाँ बुखार तो नहीं है. या ठिकाणी संपूर्ण निवारा केंद्र.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूता ठाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.